ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. डोक्यात हेल्मेटने वार करून हत्या करणाऱ्या आरोपी रेहान शेखला खारघर पोलिसांनी अटक केली. खारघर येथे रस्त्यावरील किरकोळ भांडणातून शिवकुमार शर्मा यांची डोक्यात हेल्मेटने घाव घालून हत्या करण्यात आली. या घटनेचा video व्हायरल झाला होता. गेल्या आठवड्यापासून हत्या करणारे आरोपी फरार होते. यापैकी एका आरोपीला पकडण्यात नवी मुंबई पोलिसांना यश आले. रेहान शेख या आरोपीला पोलिसांनी पकडले असून दुसरा आरोपी फरार आहे. 3 फेब्रुवारी रोजी खारघर येथे गाडीला ओव्हरटेक करण्याच्या वादातून रात्रीच्या सुमारास दोन आरोपींनी शर्मा यांच्या डोक्यात हेल्मेटचे घाव घालून हत्या केली. त्यानंतर दोन्ही आरोपींनी घटनास्थळावरून पळ काढला. विविध ठिकाणचे CCTV चित्रण गोळा करून पोलिसांनी आरोपींचा माग काढला. ओव्हरटेक करत असताना शर्मा आणि आरोपींमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. यावेळी बेलपाडा आणि उत्सव चौक दरम्यान संतापलेल्या आरोपींनी शर्मा यांचे हेल्मेट घेऊन त्यांच्या डोक्यात हेल्मेटचे घाव घातले. आरोपींनी मारहाण करून तिथून पळ काढला. त्यानंतर शर्मा हे दुचाकी घेऊन खारघर पोलीस ठाण्यात पोहोचले. त्यांनी या घडलेल्या प्रकाराची माहिती दिली आणि आरोपींचे व्हिडिओही दिले. पोलीस ठाण्यात ते अचानक पडले. त्यानंतर पोलिसांनी तात्काळ त्यांना रुग्णालयात दाखल केले. मात्र त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. आरोपींनी मारहाण करून ते पळून गेले होते. त्यानंतर पोलिसांनी यातील आरोपी रेहान शेख याला अटक केली, तर दुसरा आरोपी अद्यापही फरार आहे. त्याचा तपास पोलीस करत आहेत.